आजच्या काळात अनेक महिला स्वतःचा करिअर घडवण्यासाठी, कुटुंबाला आर्थिक आधार देण्यासाठी किंवा स्वतःच्या आवडीनिवडी पूर्ण करण्यासाठी घरी बसून काम करू इच्छितात. पण नेमकं काय करायचं, कुठून सुरुवात करायची हेच कळत नाही. याचीच उत्तरे आज तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. या व्हिडिओत मी तुम्हाला 5 असे मार्ग सांगणार आहे ज्यांच्यामुळे तुम्ही घरबसल्या पैसे कमवू शकता. आणि हो, यातील कोणताही मार्ग फ्रॉड नाहीये. सगळे मार्ग एकदम ट्रस्टेड आहेत. तर ते कोणते मार्ग आहेत हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. अजिबात स्किप करू नका, कारण या व्हिडिओतील प्रत्येक वाक्य इम्पॉर्टंट आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला मार्ग आहे ऑनलाईन ट्युशन किंवा कोचिंग. जर तुम्हाला एखादा विषय किंवा कोणतीही कला चांगली जमत असेल तर तुम्ही ते ऑनलाईन शिकवू शकता. उदाहरणार्थ गणित, विज्ञान, इंग्रजी यासारखे शालेय विषय किंवा अगदी म्युझिक, डान्स, योगा, तसेच मॅक्रमपासून विविध वस्तू बनवणे, आरी वर्क करणे किंवा अगदी तुम्ही जर टेलर असाल आणि तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स येत असतील तर त्यासुद्धा तुम्ही ऑनलाईन शिकवू शकता. आणि हो, ही फक्त मी काही उदाहरणं दिली आहेत, यासारख्या भरपूर गोष्टी आहेत करण्यासारख्या. तर तुमच्याजवळ असं कोणतंही स्किल असेल किंवा यापेक्षाही वेगळं एकदम युनिक तुम्हाला काहीतरी येत असेल तर ते तुम्ही इतरांना शिकवू शकता आणि त्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. आता ते कसं करायचं हे पाहूया. तुम्ही झूम, गुगल मीट किंवा स्काईप सारख्या प्लॅटफॉर्मवर ट्युशन घेऊ शकता. तसेच अर्बन प्रो, वेदांतू किंवा टीचर ऑन सारख्या वेबसाईटवर तुमचं प्रोफाईल बनवून तुम्ही स्टुडंट शोधू शकता. आणि जर हेच काम तुम्हाला ऑफलाईन करायचं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. तुम्ही घरीच ट्युशन किंवा कोचिंग घेऊ शकता. एका तासाच्या ट्युशनसाठी 200 ते 1000 रुपये किंवा त्याहून अधिक पैसे तुम्हाला मिळू शकतात. हे सर्व तुमच्या अनुभवावर आणि विषयावर अवलंबून आहे. तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला किती अमाऊंट चार्ज करायची आहे ते ठरवू शकता. आणि हे काम करण्यासाठी तुम्हाला चांगलं इंटरनेट, लॅपटॉप किंवा स्मार्टफोन आणि तुम्हाला त्या विषयाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. आणि हो, तुम्ही जर त्या क्षेत्रात तज्ज्ञ असाल तर प्रीमियम कोर्स बनवून युडेमी सारख्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही तो विकू पण शकता. दुसरा मार्ग आहे फ्रीलान्सिंग. तुम्ही फ्रीलान्सिंग बऱ्याचदा ऐकलं असेल, परंतु फ्रीलान्सिंग म्हणजे नक्की काय ते तुम्हाला माहीत आहे का? फ्रीलान्सिंग हा स्वयंरोजगाराचा एक प्रकार आहे, जिथे एक व्यक्ती म्हणजेच फ्रीलान्सर एकाच एम्प्लॉयरशी बांधील न राहता क्लायंटसाठी प्रोजेक्ट टू प्रोजेक्टच्या बेसिसवरती काम करतो. म्हणजेच तुम्ही एकाच वेळी तुमच्या सोयीनुसार अनेक क्लायंटसोबत काम करू शकता. तुम्हाला तुमच्या स्किल्सनुसार सर्व्हिस द्यायची आहे, जसं की लेखन, ग्राफिक डिझाईन, प्रोग्रामिंग किंवा मार्केटिंग, आणि तुम्हाला प्रत्येक प्रोजेक्ट किंवा कामासाठी पैसे दिले जातात. तुम्हाला तुमचे क्लायंट निवडण्याचे, तुमचे स्वतःचे वेळापत्रक सेट करण्याचे आणि तुमच्या सोयीनुसार काम करण्याचे स्वातंत्र्य असते. सध्याच्या या डिजिटल युगात content writing, graphic designing, data entry, digital marketing, translation, transcription, transliteration यासारख्या कामांना भरपूर मागणी आहे. यासारखी अनेक कामं तुम्ही घरी बसून करू शकता. तर आता आपण फ्रीलान्सिंग कसं सुरू करायचं ते पाहूया. तुम्हाला यासाठी अपवर्क, फायव्हर, freelancer.com सारख्या वेबसाईटवर तुमची प्रोफाईल बनवावी लागेल आणि तुम्हाला जे काम जमतं त्याच्याशी रिलेटेड प्रोजेक्ट तुम्हाला तिकडे शोधायचे आणि त्याची सर्व्हिस ऑफर करायची. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी रायटिंग जमत असेल तर ब्लॉग रायटिंग किंवा सोशल मीडिया कंटेंट बनवण्याची कामं तुम्हाला मिळू शकतात.
फ्रेशरसाठी प्रति तास 300 ते 1000 रुपये आणि अनुभवी फ्रीलान्सरना त्याहून सुद्धा जास्त पैसे मिळू शकतात. आणि हो, तुम्हाला जर फ्रीलान्सिंगवर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण मी स्वतः गेली 3 वर्ष फ्रीलान्सिंग करते, त्यामुळे माझ्यापेक्षा चांगली माहिती तुम्हाला फ्रीलान्सिंगबद्दल कोणीच देऊ शकत नाही. तर मला जर कमेंट्स आले की या विषयावर व्हिडिओ बनवा, तर मी नक्की बनवेन आणि ते सुद्धा पेमेंट प्रूफसहित. आता आपण तिसरा मार्ग पाहूया. तर तिसरा मार्ग आहे कॉन्टेंट क्रिएशन. तुम्हाला जर स्वयंपाक, मेकअप, फॅशन, शिक्षण किंवा कोणत्याही क्षेत्रात रस असेल तर तुम्ही यूट्यूब व्हिडिओ बनवू शकता किंवा इंस्टाग्राम रील्स, यूट्यूब शॉर्ट्स बनवू शकता. यातून तुम्ही घरबसल्या पैसे कमवू शकता. यूट्यूबवर कॉन्टेंट क्रिएशनद्वारे पैसे कमवण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रात व्हिडिओ बनवून त्यांना मॉनिटाईज करू शकता. यात ॲडव्हर्टायझिंग, स्पॉन्सरशिप आणि ॲफिलिएट मार्केटिंगने सुद्धा कमाई होते. तर हे कसं सुरू करायचं? तुमच्या आवडीच्या विषयावर यूट्यूब चॅनल किंवा इंस्टाग्राम पेज सुरू करा. नियमितपणे दर्जेदार कंटेंट पोस्ट करा. जाहिराती, स्पॉन्सरशिप आणि ॲफिलिएट मार्केटिंगद्वारे हजारोंपासून लाखोंपर्यंतची कमाई शक्य आहे. यासाठी तुम्हाला स्मार्टफोन, चांगला कॅमेरा क्वालिटी आणि कंटेंट बनवण्याची सातत्यता एवढ्याची गरज आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला असे लोक पाहत असाल जे यूट्यूब किंवा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवून फेमस झाले असतील किंवा त्यांनी यूट्यूबलाच त्यांचा प्रायमरी इन्कम सोर्स बनवला असेल. तुम्ही पण हे करू शकता. गरज आहे ती फक्त एक पाऊल पुढे टाकण्याची. आता चौथा मार्ग आहे ॲफिलिएट मार्केटिंग, ज्याचा उल्लेख मी कॉन्टेंट क्रिएशनच्या भागात केला होता. ॲफिलिएट मार्केटिंग ही एक ऑनलाईन कमाईची पद्धत आहे, जिथे तुम्ही दुसऱ्या कंपनीच्या प्रोडक्ट्सचा किंवा सर्व्हिसेसचा प्रचार करून त्याचा कमिशन मिळवता. तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनल, ब्लॉग किंवा सोशल मीडियावर प्रॉडक्ट्सची लिंक शेअर करायची आणि जेव्हा कोणी त्या लिंकद्वारे प्रोडक्ट खरेदी करेल तेव्हा तुम्हाला ठरलेले जे कमिशन असेल ते मिळेल. यासाठी तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, क्लिकबँक किंवा यूट्यूब शॉपिंग ॲफिलिएट प्रोग्रामसारख्या प्लॅटफॉर्मवरती रजिस्टर करायचं आहे. तुमच्या चॅनलनुसार तुम्हाला प्रॉडक्ट निवडायचा आहे, जेणेकरून तो तुमच्या प्रेक्षकांना आवडेल. ॲफिलिएट प्रोग्राममधून तुम्हाला युनिक लिंक मिळेल. ही लिंक तुमच्या यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला टाकायची आहे. प्रोडक्टचा रिव्ह्यू, ट्युटोरियल किंवा अनबॉक्सिंग व्हिडिओ बनवून सुद्धा तुम्ही प्रोडक्टचा प्रचार करू शकता. आणि आता पाचवा आणि शेवटचा मार्ग आहे ऑनलाईन रिसेलिंग किंवा ड्रॉपशिपिंग. ऑनलाईन रिसेलिंग आणि ड्रॉपशिपिंग ही दोन लोकप्रिय व्यवसाय मॉडेल्स आहेत, ज्यांचा वापर करून तुम्ही ऑनलाईन पैसे कमवू शकता. सर्वात प्रथम आपण ऑनलाईन रिसेलिंग म्हणजे काय ते पाहूया. यासाठी तुम्ही प्रॉडक्ट स्वस्तात खरेदी करायचे, म्हणजेच घाऊक किंवा डिस्काउंटवर, आणि त्यांना जास्त किमतीत ऑनलाईन विकायचे. उदाहरणार्थ, तुम्ही स्थानिक बाजारपेठेतून किंवा घाऊक विक्रेत्यांकडून सामान खरेदी करून ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, ईबे, मिशो यासारख्या प्लॅटफॉर्मवर विकू शकता. तर हे कसं करायचं? यासाठी तुम्हाला तुमचं प्रोडक्ट निवडायचं आहे. उदाहरणार्थ कपडे, मेकअपचे प्रॉडक्ट्स किंवा हँडमेड प्रॉडक्ट्स काहीही. त्यांना घाऊक विक्रेत्यांकडून खरेदी करायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन स्टोअर तयार करायचा, म्हणजेच ॲमेझॉन सेलर अकाउंट किंवा शॉपिफाय अकाउंट, आणि तुमचे प्रोडक्ट तिकडे तुम्हाला लिस्ट करायचे आणि विक्री करायचे.
आता याचा फायदा असा की तुम्ही स्टॉक ठेवता, त्यामुळे प्रॉडक्टची क्वालिटी तुम्हाला तपासता येते. त्यामुळे नफ्याचं जे मार्जिन असेल ते तुमचं जास्त असू शकतं. परंतु इन्व्हेंटरी ठेवण्यासाठी जागा आणि गुंतवणूकसुद्धा लागते. तसेच डिलिव्हरी आणि लॉजिस्टिकची जबाबदारीसुद्धा तुमच्यावर असते. त्यामुळे तुमच्याजवळ जर भांडवल असेल किंवा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकत असाल तरच हा पर्याय निवडा, नाहीतर तुम्ही ड्रॉपशिपिंगचा पर्यायसुद्धा निवडू शकता. आता ड्रॉपशिपिंग म्हणजे काय? ड्रॉपशिपिंगमध्ये तुम्ही प्रोडक्ट थेट विक्रेत्याकडून कस्टमरला विकता, पण स्टॉक स्वतःकडे ठेवत नाही. कस्टमरने ऑर्डर दिल्यावर सप्लायर थेट प्रोडक्ट कस्टमरला पाठवतो. आता ड्रॉपशिपिंग कसं करायचं? त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ड्रॉपशिपिंगचा सप्लायर निवडायचा आहे. उदाहरणार्थ अली एक्सप्रेस, ऑबेरलो, स्पॉकेट. त्यानंतर शॉपिफाय, वू कॉमर्स वापरून तुम्हाला एक ऑनलाईन स्टोअर तयार करायचा. सप्लायरचे प्रोडक्ट्स तुमच्या स्टोअरवरती तुम्हाला तिकडे लिस्ट करायचे. कस्टमर ऑर्डर करणार, तुम्ही सप्लायरला ऑर्डर फॉरवर्ड करणार आणि सप्लायर डिलिव्हरी करणार. प्रत्येक विक्रीवर तुम्हाला 10 ते 30% कमिशन मिळू शकते. म्हणजे महिन्याला हजारो रुपयांची कमाई शक्य आहे. यासाठी स्मार्टफोन, इंटरनेट आणि सोशल मीडियावर प्रोडक्ट्स प्रमोट करण्याची कला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप किंवा फेसबुक मार्केटप्लेसचा वापर करून सुद्धा तुमचे ग्राहक वाढवू शकता. तर हे होते घरबसल्या पैसे कमवण्याचे 5 उत्तम मार्ग: Online tuition, freelancing, content creation, affiliate marketing आणि ऑनलाईन रिसेलिंग किंवा ड्रॉपशिपिंग. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि कौशल्यानुसार तुम्हाला कोणता मार्ग सोयीचा वाटतो ते ठरवा. महत्त्वाचं म्हणजे सुरुवात करा. सुरुवात केल्याशिवाय काहीच होणार नाही. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, यशाला कोणताही शॉर्टकट नाही आणि मेहनतीशिवाय पर्याय नाही. जे लोक तुम्हाला झटपट श्रीमंत होण्याचे मार्ग सांगतात ते बहुतेकदा फसवे असतात. खऱ्या यशाचा रस्ता मेहनत, संयम आणि स्वतःवरच्या विश्वासातून जातो. म्हणूनच आजच सुरुवात करा, मेहनत करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कारण प्रत्येक मोठं यश हे छोट्या पावलांपासून सुरू होतं आणि ती पावलं तुम्हाला स्वतःलाच टाकायची आहेत. आजकाल अनेक तरुण तरुणी, गृहिणी आणि जे आपल्या सध्याच्या नोकरीत समाधानी नाहीत अशी लोकं इंटरनेटवर नवीन संधी शोधत आहेत. पण माहितीच्या महासागरात योग्य मार्ग निवडणं कठीण झालं आहे. अशा वेळी जर कोणीतरी स्पष्ट आणि टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन केलं तर काम करणं खूप सोपं आणि आत्मविश्वासाने भरलेलं होईल. याच विचारातून मी एक निर्णय घेतला आहे. घरबसल्या उत्पन्न मिळवण्याचे विविध पर्याय समजावणारे स्पष्ट, जेन्युइन आणि उपयोगी व्हिडिओ तयार करून ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे. विशेषतः त्या महिला आणि मुलींसाठी ज्या नुकत्याच शिक्षण पूर्ण करून आता पुढे काय करायचं असा विचार करत आहेत. त्यांच्यासाठी ही माहिती एक दिशा आणि संधी ठरेल. हे फक्त सुरुवातीचे 5 पर्याय आहेत. अजून अनेक संधी आहेत ज्यांच्यावर भविष्यात स्वतंत्र व्हिडिओ आणि प्लेलिस्ट येतील. यामध्ये क्लाउड किचन सारखा पर्याय देखील असेल, ज्यामध्ये तुमचा रोजचा स्वयंपाकच तुमचा व्यवसाय बनू शकतो. तुम्ही जर कोणत्याही पर्यायाबद्दल डिटेल व्हिडिओ पाहू इच्छित असाल तर खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कदाचित तुमच्यामुळेच कोणीतरी नव्या वाटेवर चालायला लागेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्या हातातून मिस होणार नाही. आणि हो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.